आणि आता बातमी आहे बीडमधील एच I व्हीची मृत महिला जी होती तिच्या संदर्भात ती पॉझिटिव्ह होती अशी अफवा पसरवल्याचा आरोप करण्यात आलाय आणि ही अफवा पसरवलेल्या पोलीस कर्मचाऱ्याविरोधात बीडच्या पोलीस अधीक्षकांनी चौकशीचे आता आदेश दिलेत. बीडचे एस पी नवनीत काँवत यांनी हे आदेश दिलेत. यात पोलीस अधिकारी दोषी आढळल्यास कारवाई होईल असंही कावत यांनी सांगितले. विवाहित मुलीचा मृत्यू एच I व्हीमुळे झाल्याची अफवा पसरवली आणि त्यानंतर मुलीच्या कुटुंबियांना वाळीत टाकण्यात आलं होतं आणि त्यामुळेच या संदर्भात ही अफवा पसरवणाऱ्या पोलिसावरती कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते. संपूर्णच्या संपूर्ण कुटुंब सध्या वाळीत टाकलं गेलंय. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, अखेर या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली गेलेली आहे. अफवा पसरवणारी नेमके पोलीस अधिकारी कोण आहे आणि त्याची आज चौकशी होणार आहे.
प्रज्ञा, काल ही सगळा प्रकार समोर आला होता. बीड जिल्ह्यातील ही सगळी प्रकार आहे. एच I व्हीच्या अफवेमुळे संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकल्याचा हा सगळा धक्कादायक प्रकार आष्टी तालुक्यात समोर आला होता आणि त्यानंतर या सगळ्या कुटुंबांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे एक तक्रार देखील केली होती, ज्यात त्यांनी असं म्हटलं होतं की आरोग्य अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांमुळे ही चुकीची अफवा पसरली आणि त्यामुळे आता आम्हाला गावकरी जवळ करत नाही, आम्हाला वाळीत टाकण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणात एका पोलीस कर्मचाऱ्याची ऑडिओ क्लिप देखील समोर आली होती. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची आता पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी दखल घेतली आहे आणि या सगळ्या प्रकरणात जर तो संबंधित पोलीस कर्मचारी जर दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, त्याची चौकशीचे आदेश दिले असल्याचं नवनीत काँवत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या प्रकरणाची आता पोलिसांनी दखल घेतल्याचं पाहायला मिळत आहे आणि या सगळ्या चौकशीत नेमकं काय समोर येतं आणि ह्या अफवेला अफवाला पसरवण्यामागे कोण जबाबदार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि ते देखील आता या सगळ्या चौकशीतून समोर येण्याची शक्यता आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी मोहसिन. बीडच्या एसपीचे संबंधित कर्मचाऱ्याच्या चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि ती चौकशी लवकरात लवकर होईल आणि वाईट टाकलेल्या कुटुंबाला न्याय मिळेल.